सध्या विधानसभेच्या निवडणुकांची धामधूम जोरदार सुरू आहे. निवडणूक अगदी 1-2 महिन्यांवर येऊन ठेपली आहे. आता निवडणूक आणि ओव्हरऑल राजकारण हा अनेकांचा आवडीचा विषय असतो. इथे जरा काही खट्ट झालं की सगळ्यांचे कान टवकारतात. आज राजकारणाशीच रिलेटेड एका महत्त्वाच्या ठिकाणची गोष्ट तुम्हाला सांगणार आहे. ते ठिकाण म्हणजे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांचं अधिकृत निवासस्थान असलेला varsha बंगला. अनेक मोठ्या घडामोडी आणि त्यामधील विविध वैशिष्ट्यपूर्ण रहिवाशांमुळे varsha बंगला कायम चर्चेत राहिलाय. विशेष म्हणजे आजवर फक्त 2 मुख्यमंत्रीच पूर्ण 5 वर्ष या बंगल्यात राहू शकले, तर varsha बंगल्याला महिला मुख्यमंत्री मात्र आजवर लाभलेली नाही. अशा वर्षाचा इतिहास एक प्रकारे महाराष्ट्राची राजकीय कुंडलीच म्हणता येईल. varsha बंगल्याचा नेमका इतिहास काय आहे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय रंजक गोष्टी जाणून घेण्याची तुमच्या हक्काची जागा म्हणजे आपलं Gajawaja. तर महाराष्ट्राच्या राजकारणात अनन्यसाधारण महत्त्व असलेला, अनेक निर्णयांना महत्त्वाची कलाटणी देणारा बालेकिल्ला म्हणजे मुख्यमंत्र्यांचं निवासस्थान अर्थात varsha बंगला. या varsha बंगल्याचा इतिहास रंजक आहे. खरं तर त्याचं नावही सुरुवातीला varsha नव्हतं. मुख्यमंत्री निवासस्थान म्हणूनही तो काही प्रसिद्ध नव्हता. मग नेमकं याचं नाव काय होतं? तर ही गोष्ट खूप जुनी आहे, जेव्हा द्विभाषिक राज्य होतं. या द्विभाषिक राज्याच्या मुख्यमंत्रीपदी श्री यशवंतराव चव्हाण हे विराजमान झाले. त्यांच्या मंत्रिमंडळात वसंतराव नाईक यांनाही स्थान मिळालं. मध्य प्रदेशात महसूल खात्याचे उपमुख्यमंत्री राहिलेले नाईक हे मुंबई प्रांतात कृषी मंत्री झाले. त्यांना त्यांच्या जिव्हाळ्याचं खातं मिळालं. त्यावेळी सरकारनं त्यांना ब्रिटिशकालीन बंगला राहायला दिला होता. याचं नाव होतं डग बिगन. पण तुम्हाला तर माहीतच आहे, वसंतराव यांच्यासाठी शेती शेतकरी हा खूपच जिव्हाळ्याचा विषय होता. त्यामुळे जेव्हा ते या बंगल्यावर राहायला गेले तेव्हा त्यांचा मुलगा अविनाश याच्या वाढदिवशी म्हणजे 7 नोव्हेंबर 1956 रोजी त्यांनी डग बिगनचं नामांतर varsha असं केलं. दरम्यान महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांनी हमरस्त्यावरील सह्याद्री बंगला हे आपले अधिकृत निवासस्थान केले होते. चव्हाण यांच्यानंतरचे मुख्यमंत्री मारोतराव कन्नमराव यांनी ही परंपरा देखील कायम ठेवली. पुढे मुख्यमंत्री दादासाहेब कन्नमराव यांच्या आकस्मिक निधनानंतर हाडाचे शेतकरी असलेल्या वसंतरावांवर राज्याची जबाबदारी आली. 5 डिसेंबर 1963 रोजी त्यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आणि त्यांनी त्याच बंगल्यात अर्थात वर्षावरच राहायचा निर्णय घेतला. या बंगल्यात त्यांनी 1963 ते 1975 हा काळ कसा व्यतीत केला याचे उत्कृष्ट वर्णन ज्येष्ठ साहित्यिक मधु मंगेश कर्णिक यांनी त्यांच्यावर लिहिलेल्या पर्जन्याचा दूत या चरित्र ग्रंथात केले आहे.
मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतल्यानंतर मंत्रिमंडळातील सहकाऱ्यांबरोबरच पहिली बैठक संपवून श्री नाईक varsha बंगल्यावर आले. तेव्हा त्यांचे मोठे बंधू बाबासाहेब त्यांची वाट पाहत होते. ते म्हणाले, शेवटी या varsha बंगल्यालाच मुख्यमंत्र्यांचा बंगला म्हणून नाव लौकिक मिळणार असं दिसतंय. आणि झालंही तसंच. आजही varsha बंगला हा मुख्यमंत्र्यांचं अधिकृत निवासस्थान म्हणून दिमाखात मिरवतोय. दरम्यानच्या काळात वत्सलाबाईच्या म्हणजेच वसंतरावांच्या पत्नीच्या मनात varsha बंगल्यात बऱ्याच सुधारणा करायचं आलं होतं, पण वसंतरावांचा याला विरोध होता. ते म्हणत, आपण काय आज मंत्री आहोत, उद्या कदाचित नसूही, आपल्या खातर सरकारवर खर्चाचा बोजा नको. यातून वसंतराव हे किती प्रामाणिक नेते होते हे तुमच्या लक्षात येईलच. वसंतराव हे मुख्यमंत्री असताना त्यांनी पंचायत राजाची प्रभावी अंमलबजावणी, कापूस एकाधिकार योजना, रोजगार हमी योजना, कोयना भूकंपग्रस्तांचे पुनर्वसन, Vidhansabha आणि विधान परिषदेतील विरोधी पक्षनेत्याला कॅबिनेट मंत्रिपदाचा दर्जा, कृषी विद्यापीठांची स्थापना, जिल्हा नियोजन मंडळाची निर्मिती असे असंख्य ऐतिहासिक निर्णय घेतले. हे निर्णय वसंतराव यांची प्रभावशाली कारकीर्द दर्शवतात. varsha बंगला सुद्धा याचा साक्षीदार आहे. मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिल्यानंतर श्री नाईक यांनी varsha बंगल्यातील वास्तव्य हलवलं, परंतु त्यांच्या मनातलं varsha ऋतू मात्र कायम होतं. शेतात राबणाऱ्या कष्टकऱ्यांचा विचार सर्वप्रथम त्यांच्या मनात आला. त्यांनी आपला मुंबईतला मुक्काम हलवला आणि आपलं गाव म्हणजेच पुसद गाठलं. पण आजही मुख्यमंत्र्यांचा बंगला म्हणून वर्षाचं स्थानमहात्म्य कायम आहे, किंबहुना ते अधिक ठळक झालंय. आता येत्या विधानसभेत कोण बाजी मारणार आणि वर्षावर राहण्याची कोणाला संधी मिळणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अशाच राजकीय विश्वातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.